विश्वस्त मंडळाच्या वतीने आणि पालखी सोहळा प्रमुख या नात्याने मी ती दिलगिरी व्यक्त करतो.
खरं तर यांचा व्हिडिओ, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, त्यांचा व्हिडिओ समोर त्यांचा व्हिडिओ समोर आलाय म्हणून हे सगळं समोर आलंय.
जो घडलेला प्रकार आहे जो घडलेला प्रकार आहे तोच लोकांसमोर गेलेला आहे. जो घडलेला प्रकार आहे तोच लोकांसमोर गेला आहे.
पण अनेक लोकांचे व्हिडिओ समोर येत नाहीत, मात्र मुजुरी अनेक लोकांची अशी- अशीच असते.
तुम्ही असं म्हणताय
त्यांचा एक व्हिडिओ समोर येतोय म्हणून त्यांची मुजुरी दिसून येते, मात्र ज्यांचे व्हिडिओ समोर येत नाही त्यांची त्यांच्या मुजुरीचं काय?
त्यांच्यावर
मुळात वार सगळेच सेवेकरी मालक होत आहेत का?
म्हणजे नेमके हे ट्रस्टी आहेत की मालक आहेत इंडियनचे?
मुळात मुळात वारकरी संप्रदाय हा सेवेचा संप्रदाय आहे. तिथं सेवा हा दारवंटा हे आम्ही शिकलेलो असतो. पण <clears throat> जर का कोणी ती मुजुरी करत असेल तर त्याच्यावरती त्यांना त्या त्यावेळेस नक्कीच आम्ही समज देतो आणि देणार पण आहोत. त्या त्यावेळेस आम्ही त्यांना ते सांगू. कालचाही जो प्रकार झाला त्याच्यानंतर आम्ही बैठक त्वरित घेतली रात्रीच्या रात्री आणि त्यानंतर दिलगिरी व्यक्त करण्यासाठी आम्ही आत्ता सुद्धा एक मीटिंग घेणार आहोत या कार्यक्रम झाल्यानंतर त्या ठिकाणी. आणि त्या मीटिंगमधनं आम्ही कशा पद्धतीने मीडियातले सगळे जे बांधव आहेत ते खऱ्या अर्थाने माऊलीचं हे जे वैभव आहे ते वैभव अतिशय उत्तम पद्धतीने संपूर्ण जगापुढे मांडायचा ते आम्हाला मदत करत असतात, ते प्रयत्न करत असतात. त्यामुळे नक्कीच तुमचं कॉन्ट्रीब्युशन या संपूर्ण सोहळ्यामध्ये हे खूप मोठं आहे. पण तरी सुद्धा तुमच्या भावना ज्या पद्धतीने दुखावल्या गेल्या आणि दुखावल्या गेल्या असतील तर पुन्हा एकदा मी विश्वस्त या नात्याने, पालखी सोहळ्या या नात्याने मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि त्याच्यावरती आम्ही आज जी मीटिंग घेऊ त्या मीटिंगमध्ये नक्कीच आम्ही एक दिलगिरीचा मेसेज सगळ्यांच्या पर्यंत पोहोचला.
एक मिनिट एक मिनिट, महाराज तुम्ही.
पोलीस चिन्ह निर्माण होतो आणि मुळात त्यांनी योगी ही पदवी लावावी नाही. जर नाथ संप्रदायाचा आहे तर तो कुठल्या पंथातनं आलेला आहे? नटेश्वरी पंथातनं आलाय, आई पंथातनं आलाय, सतनाथ पंथातनं आलाय, कुठल्या पंथातनं आलाय? बारा पंथ आहेत नवनाथ संप्रदायामध्ये, कुठल्या पंथातनं आलाय, कु-, कुणाच्या सेवेत, त्याचे गुरु कोण, कुठली गादी आहे, कसा तो नाथ झाला, याचं मुळात त्यांनी.
खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे. ही आनंदाची पालखी आहे.
विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो, त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, पण त्या घडू नयेत, त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका. पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील.
आम्ही त्या पालखीच्या संदर्भातले जे महत्त्वाचे लोक आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही आहे. त्यांनी त्यांच्या काम करावं, आम्ही आमचं काम करतोय.